भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्यासाठी एक सुसंगत रणनीती आखली आहे. या रणनीतीचा मुख्य उद्देश ठाकरे गटाच्या प्रभाव क्षेत्रात हस्तक्षेप करून त्यांची निवडणुकीतील स्थिती कमजोर करणे आहे असं बोललं जातंय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील ठाकरे गटाचा प्रभाव विशेष करून मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि कोकणातील काही भागांमध्ये ठळक आहे. शिवसेनेच्या पारंपरिक मतदारसंघात जिथं मराठी अस्मिता, स्थानिक प्रश्न आणि बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा आजही प्रभावी आहे, तिथं उद्धव ठाकरे यांचा प्रभाव कायम आहे. आणि हीच बाब भाजपसाठी डोकेदुखी ठरतीये, कारण येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार केला तर भाजपला स्वतःची ताकद या भागात वाढवायची असेल तर भाजपला काहीतरी रणनीती आखण्याची गरज आहे हे नक्की. आणि हेच सर्व ओळखून भाजपने बरोबर निवडणुकांच्या तोंडावर आदित्य ठाकरेंना अडकवून ठाकरेंना कसं अडचणीत आणायचं याचा बरोबर प्लॅन आखलाय असं बोललं जातंय. कारण कितीही लपवलं गेलं असलं तरी राणेंच्या तोंडातून बोलता बोलता का होईना सत्य शेवटी बाहेर आलंयच. नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 6 जून 2025 रोजी ईडीने मुंबईतील डिनो मोरियाच्या निवासस्थानी छापे टाकले. या कारवाईत मिठी नदी गाळ उपसा प्रकल्पाशी संबंधित 65 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या तपासासाठी महत्त्वपूर्ण पुरावे जप्त करण्यात आलेत. या प्रकल्पात निधीच्या गैरवापराच्या संशयास्पद व्यवहारांची चौकशी सुरू आहे. डिनो मोरिया यांचे नाव या प्रकरणात त्यांच्या व्यावसायिक भागीदारीमुळे समोर आले. युबीओ रिड्स या इलेक्ट्रिक कॅरेज कंपनीत केतन कदम यांच्या पत्नीच्या सोबत त्यांची भागीदारी होती. केतन कदम हे या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत, ज्यांना आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. आणि याच सर्व प्रकरणावर भाजपचे आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री nitesh rane यांनी शिवसेना नेते आदित्य